श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी नंदिनी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर 3 ऑक्टोबरपासून शारदीय नवरात्रीला सुरुवात झालेली आहे. नवरात्रीचा हा सण स्वच्छता, सात्विकता आणि पवित्रतेचं प्रतीक आहे. नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये देवी दुर्गेच्या 9 रूपांची पूजा ही केली जाते. असं म्हटलं जातं की देवी दुर्गेने या 9 दिवसांमध्ये महिषासुराशी युद्ध केले होते आणि 10व्या दिवशी देवीने महिषासुरावरती विजय मिळवला होता आणि तेव्हापासूनच माता दुर्गा यांच्या 9 रूपांची पूजा ही या 9 दिवसामध्ये केली जाते. तर हे नवरात्रीचे जे 9 दिवस आहेत तर ते अतिशय शुभ आणि महत्त्वाचे मानले जातात. म्हणूनच या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये पूजेसोबतच सेवा केल्या जातात आणि त्याचबरोबर काही उपाय देखील वास्तुशास्त्रामध्ये सांगितले गेलेले आहेत, तर ते या 9 दिवसामध्ये करण्यात येतात. तर त्यातलाच हा एक उपाय आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. अतिशय प्रभावशाली उपाय आहे. या झाडाला आपल्याला स्पर्श करायचा आहे. आता या 9 दिवसामध्ये तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा तुम्हाला या एका झाडाला स्पर्श करायचा आहे, जेणेकरून तुमच्या नशिबात बी जी गोष्ट नाही ती सुद्धा तुम्हाला मिळेल. 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होईल, त्याचबरोबर तुमच्या घराची, मुलांची, पतीची प्रगती होईल आणि तुमच्या जीवनामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदेल. असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय कसा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही कुठे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंट्समध्ये जय मा दुर्गा लिहायला देखील विसरू नका आणि व्हिडिओ आवडला तर आपल्या मित्रपरिवारांसोबत शेअर देखील करा. असं म्हटलं जातं की आपल्या हिंदू धर्मामध्ये असे काही झाडं आहेत की त्यामध्ये देवी देवतांचा वास असतो आणि या वृक्षांची आपण पूजा केल्याने आपल्याला देवी देवतांचा आशीर्वाद देखील प्राप्त होतो. जर तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा असेल तर पहा, प्रत्येकाच्या मनामध्ये काही ना काही इच्छा ह्या असतातच. माझ्यापासून ते तुमच्यापर्यंत सर्वांच्या मनामध्ये काही ना काही इच्छा ह्या असतात आणि त्या इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण खूप सारे प्रयत्न करत असतो, कष्ट करत असतो, मेहनत करत असतो. परंतु कष्ट मेहनत करून देखील आपल्या जर इच्छा पूर्ण होत नसतील तर आपल्याला नशिबाची साथ मिळणं खूप महत्त्वाचं असतं. आणि अशा काही तिथी असतात तर या तिथींना आपण काही विशिष्ट उपाय जर केले तर आपल्याला नशिबाची साथ मिळते आणि आपण जे काही कष्ट मेहनत करत आहोत त्यामध्ये आपल्याला योग्य तो मोबदला प्राप्त होतो आणि आपल्या इच्छा ह्या पूर्ण होतात. तसेच तुम्ही जर या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये या झाडांची पूजा केली तर तुमच्या ज्या बी कठीणातील कठीण इच्छा असतील तर त्या नक्की पूर्ण होतील. लक्ष्मी ही तुमच्यावरती प्रसन्न होऊन तुमच्या घरामध्ये अखंड स्वरूपात वास करेल. तर पहा, यामध्ये पहिले झाड जे आहे तर ते आहे पिंपळ वृक्ष.
तर पिंपळ वृक्ष हा या वृक्षामध्ये 33 प्रकारची देवी देवता राहत असतात आणि आपल्या हिंदू धर्मामध्ये पिंपळ वृक्षाला अतिशय महत्त्व दिलं जातं. पिंपळ वृक्षाला अमृताचे झाड असंही म्हटलं जातं. साक्षात भगवान श्री हरी विष्णू, माता लक्ष्मी या झाडामध्ये वास करत असतात. या वृक्षाला कल्पवृक्ष असंही नाव देण्यात आलेलं आहे. या वृक्षाची आपण जर पूजा केली तर आपल्याला माता लक्ष्मी प्रसन्न होऊन आशीर्वाद देते, भगवान श्री हरी विष्णू आपल्यावरती प्रसन्न होतात आणि त्याचबरोबर आपल्याला जे आरोग्याच्या समस्या आहेत त्या देखील आपल्या दूर होतात आणि आपल्या जीवनामध्ये संकट अडचणी ज्या आहेत त्यासुद्धा निघून जातात आणि आपल्या मनातील सर्व इच्छा ह्या पूर्ण होतात. तर पहा आपल्याला काय करायचं आहे. तर आपल्याला एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे. त्यामध्ये एक थोडासा गुळाचा खडा टाकायचा आहे आणि कच्चं दूध जे आहे तर ते आपल्याला चम्मचभर त्यामध्ये टाकायचं आहे आणि हे पाणी जे आहे तर ते घेऊन आपल्याला पिंपळ वृक्षाखाली जायचं आहे. सोबत आपल्याला एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवासुद्धा लावून घ्यायचा आहे. तेलाचा घेतला तरीसुद्धा चालेल. सर्वप्रथम तिथे गेल्यानंतर आपल्याला हा जो दिवा आपण घेऊन गेलेलो आहोत तर तो प्रज्वलित करायचा आहे. त्याखाली काहीतरी आसन आपल्याला द्यायचं आहे. फुलांच्या पाकळ्यांचं आसन देऊ शकता किंवा मग तिथेच एखादं पान असेल तर त्या पानावर देखील हा दिवा तुम्ही ठेवू शकता. त्याचबरोबर हे दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला त्या झाडाला जे पाणी घेऊन गेलेलो आहोत तर ते गोलाकार पद्धतीने तुम्हाला अर्पण करायचं आहे. पाणी अर्पण केल्यानंतर आपल्याला दोन्ही हात जोडून त्या वृक्षाला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. प्रदक्षिणा घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत प्रदक्षिणा घालायच्या आहेत. त्या वृक्षाला स्पर्श करायचा आहे. दोन्ही हात जोडून माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. तुमच्या घरी माता लक्ष्मीने यावं यासाठी तिला आव्हान करायचं आहे आणि त्याचबरोबर तुमच्या ज्या काही इच्छा असतील तर त्या तुम्हाला व्यक्त करायच्या आहेत आणि तुमच्या उजव्या हाताचा स्पर्श त्या झाडाला करायचा आहे आणि तुम्ही जी काही इच्छा आहे तर ती तिथे व्यक्त करायची आहे. अशा पद्धतीने जिथे कुठे तुमच्या जवळ आसपास जर पिंपळ वृक्ष असेल तर त्या पिंपळ वृक्षाची तुम्हाला अशा पद्धतीने पूजा करून स्पर्श करायचा आहे. तर यानंतरचे पुढचे झाड आहे ते म्हणजे वडाचे झाड. तर पहा, वडाच्या झाडाला वटवृक्ष असंही म्हणतात. पिंपळ वृक्षानंतर वडाच्या झाडाला सुद्धा खूप महत्त्व आहे. वडाच्या झाडामध्ये साक्षात भगवान शिव आणि माता पार्वती वास करते. वडाची झाडाची पूजा वटसावित्रीच्या दिवशी देखील सर्व लेडीज करत असतात आणि आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी प्रार्थना करत असतात आणि यामुळे आपल्या या झाडाची जर आपण पूजा केली तर आपली इच्छित मनोकामना देखील पूर्ण होते. आपल्याला काय करायचं आहे की एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे, त्यामध्ये गुळाचा खडा टाकायचा आहे, थोडंसं कच्चं दूध टाकायचं आहे आणि एक तुपाचा दिवा आपल्याला सोबत घ्यायचा आहे. तुपाचा दिवा नसेल तर तेलाचा घेतला तरी चालेल. आणि तिथे गेल्यानंतर सर्वात अगोदर आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि त्या झाडाला पाणी अर्पण करायचं आहे. हात जोडून तुम्हाला नमस्कार करायचा आहे, प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि उजवा हात झाडाला लावून तुमची जी काही इच्छा आहे तर ती तुम्हाला व्यक्त करायची आहे. आता त्यानंतरचं पुढचं झाड आहे ते म्हणजे अशोकाचं झाड. आता अशोकाच्या झाडाला हिंदू धर्मामध्ये अतिशय पवित्र झाड मानलं जातं. अशोक वृक्षामध्ये सुद्धा भगवान शिव वास करतात. अशोक वृक्ष हा शोक पसरवतो. कोणत्याही शुभ कार्यामध्ये अशोकाच्या पानांचा वापर हा केला जातो. अशोकाच्या झाडाची पूजा केल्याने घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही कायम राहते. म्हणून या नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये तुम्हाला अशोकाच्या झाडाची देखील पूजा ही करायची आहे. या झाडाला देखील एक लोटा जल अर्पण करायचा आहे. त्याचबरोबर तिथे एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे आणि त्या झाडाला प्रदक्षिणा घालून उजवा हात आपल्याला लावायचा आहे आणि त्याचबरोबर आपली जी काही इच्छित मनोकामना आहे तर ती तुम्हाला व्यक्त करायची आहे. यानंतरचे पुढचे झाड आहे ते म्हणजे तुळस. आपल्या हिंदू धर्मामध्ये तुळशीला अतिशय महत्त्व दिलं जातं. तुळशीला साक्षात लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. असं म्हटलं जातं, ज्या घरामध्ये तुळशीचं रोप असतं त्या घरामध्ये देवी लक्ष्मी कायम वास करत असते. तुळशीचं रोप आपल्या घरासमोर असल्यामुळे आपल्या घरामध्ये कधीही वाईट संकट, अडचणी ह्या येत नाही. म्हणून या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये तुळशीची पूजा करण्याला विशेष महत्त्व दिलं जातं. तर पहा, तुम्हाला काय करायचं आहे, तुळशीला एक तांब्याभर पाणी जे असतं त्यामध्ये थोडंसं कच्चं दूध आणि थोडीशी हळद टाकून आपल्याला ते दूध जे ते पाणी जे आहे तर ते तुळशीला अर्पण करायचं आहे. नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये एकदा तरी तुम्हाला हे करायचं आहे. त्याचबरोबर तुळशीपाशी एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. त्या तुळशीच्या रोपाला उजवा हात लावून तुमची इच्छित मनोकामना तुम्हाला पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर 11 प्रदक्षिणा तुम्हाला तुळशी मातेला घालायच्या आहेत. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप देखील करायचा आहे. त्यानंतरचे पुढचे झाड आहे ते म्हणजे केळीचे झाड. हिंदू धर्मामध्ये केळीच्या झाडाला सुद्धा विशेष महत्त्व दिलं जातं. कोणत्याही शुभ कार्यासाठी केळीची पानं आणि केळी ही वापरलीच जातात. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी या दोघांना केळी हे अतिशय प्रिय आहे. आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदावी यासाठी केळीच्या रोपाची पूजा करणं खूप विशेष मानलं जातं. म्हणून आपल्याला एक कलशभर तांब्या भरून घ्यायचा आहे आणि त्याचबरोबर त्यामध्ये शुद्ध पाणी आपल्याला टाकायचं आहे. त्याचबरोबर त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद, कच्चं दूध आणि थोडासा गुळाचा खडा टाकून एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तुम्हाला लावून त्या ठिकाणी केळीच्या झाडाखाली शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. हे पाणी त्या झाडाला अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला प्रदक्षिणा घालायच्या आहेत. वृक्षाला 7 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. त्याचबरोबर त्या झाडाला तुम्हाला उजवा हात लावायचा आहे, स्पर्श करायचा आहे. तुमची जी इच्छित मनोकामना आहे तर ती पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. तर पहा, तुमच्या आसपास यापैकी कोणतंही एक झाड असू द्या, त्या झाडाची तुम्हाला अशा पद्धतीने पूजा करायची आहे.
आणि या नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये एकदा तरी या झाडांना स्पर्श करून तुमची इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. जर तुम्हाला शक्य असेल तर नवरात्रीच्या या 9 दिवसांमध्ये तुम्ही दररोज हा उपाय केला तरीसुद्धा चालेल किंवा तुम्हाला वेळ नसेल तर एकदा तरी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर पहा, अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये तुळस ही असतेच, तर तुळशीची तुम्ही अशा पद्धतीने एक दिवस पूजाही करायची आहे. असं केल्यामुळे जी बी व्यक्ती हा उपाय करेन तिच्या सर्व इच्छित मनोकामना ह्या पूर्ण होतील. तर त्यामुळे तुम्हाला या नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये हा उपाय करायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ माहितीपूर्ण वाटत असेल तर आपल्या मित्रपरिवारांसोबत शेअर देखील करा. परत भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.